नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. नुकताच प्रजासत्ताक दिन साजरा झाला, अगदी उत्साहात साजरा झाला. अनेकांना पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण अशा पदव्या देऊन त्यांचा गौरव केला सरकारनं. आमच्या राजकारण्यांच्या दुनियेत सुद्धा अशी पदकं देण्यात आली बरं का. त्यात टोमणेभूषण, शिव्याश्री आणि सर्वात मोठं होतं ते टोमणे रत्न. झकासपैकी स्पर्धा झाली. सर्व पक्षांच्या अनेकांनी त्यात भाग घेतला. शिव्यांची मुक्तपणे उधळण झाली. ती इतकी की सर्व समीक्षकांना प्रश्न पडला, टोमणे रत्न कुणाला द्यायचं, त्यासाठी कुणाची निवड करायची? तर अशी होती ही छोटीशी कल्पना. ऐका मंडळी, vatratayanचा हा प्रकार आपल्याला नक्की आवडेल. माझ्या वात्रटिकेचं शीर्षक आहे टोमणेभूषण शिव्याश्री हसा एकदम फ्री. टोमणेभूषण शिव्याश्री हसा एकदम फ्री. राज्याच्या राजकारणात गौरव करण्याचं ठरवलं. राज्याच्या राजकारणात गौरव करण्याचं ठरवलं. सगळ्यांचं झकासपैकी शिव्यांचं संमेलन भरवलं. शिव्या देता देता कंटाळणारा ठरणार टोमणे रत्न. भन्नाट गौरवासाठी सर्वांचेच सुरू जोरदार प्रयत्न. शिव्याश्री बळकावली शिरसाटांचा संजय अग्रभागी. शिव्याश्री बळकावली शिरसाटांचा संजय अग्रभागी. तोंडावर आवर घातला, सारीच मंडळी होती जागी. नाना आला, ज्योती आली, करामतीच्या ताई आल्या. नाना आला, ज्योती आली, करामतीच्या ताई आल्या. शिव्या ऐकता ऐकता स्पर्धेच्या 10 राऊंड झाल्या. शेवटी काय, चुरस रंगली, उद्धटपंतांनी पटकावलं टोमणे भूषण. चुरस रंगली, उद्धटपंतांनी पटकावलं टोमणे भूषण. मालवणी पोरगं रुसलं, सर्वांना देत बसलं दूषण.
पुन्हा ऐका, चुरस रंगली उद्धटपंतांनी पटकावलं टोमणेभूषण, मालवणी पोरगं रुसलं सर्वांना देत बसलं दूषण. संजय अन सुषमा अक्कांची गाठ पडली उठा उठा. संजय अन सुषमा अक्कांची गाठ पडली उठा उठा. अँड टोमणे रत्न गोज टू रडत राऊत ऑफ उबाठा. तर मंडळी, ही होती आजची माझी छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे आपण लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. आपण नेहमी देत असलेल्या आपल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.